छोट्या पडद्यावर सक्रिय असणारे अनेक मराठी कलाकार लग्नबंधनात अडकल्याचं गेल्या काही दिवसात पाहायला मिळालं. अभिनेत्री शिवानी सोनार आणि अभिनेता अंबर गणपुळे यांचा लग्न सोहळा नुकताच थाटामाटात पार पडला. या दोघांच्या लग्नाची चाहत्यांसह मराठी सेलिब्रिटी आतुरतेने वाट पाहत होते. ग्रहमक, हळद, मेहंदी, संगीत सोहळा असे लग्नाआधीचे विधी पार पडल्यावर आता शिवानी आणि अंबरने साता जन्माची गाठ बांधली आहे. या दोघांच्या लग्नातील पहिला फोटो चाहत्यांसमोर आला आहे. शिवानी व अंबर यांनी लग्नात पारंपरिक लुक केल्याचं फोटोमध्ये पाहायला मिळत आहे. अभिनेत्रीने हिरव्या रंगाची सुंदर अशी नऊवारी साडी, त्यावर लाल रंगाचा शेला, हातात हिरवा चुडा, भरजरी दागिने, नाकात नथ असा पारंपरिक लुक केला होता. तर अंबरच्या मराठमोळ्या लुकने सुद्धा सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या दोघांच्या लग्नातील अनेक इनसाइट्स व्हिडिओ आणि फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या दरम्यान शिवानी आणि अंबरच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर राजा राणीची ग जोडी या मालिकेमुळे शिवानीला घराघरात लोकप्रियता मिळाली. यामध्ये तिने संजीवनी हे पात्र साकारले होते. यानंतर अभिनेत्री सुबोध भावेबरोबर तू भेटशील नव्याने या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकली होती. तर अभिनेता अंबर गणपुळे रंग माझा वेगळा या मालिकेमुळे प्रसिद्धीच्या झोत्यात आला. याशिवाय त्याने कलर्स मराठी वाहिनीच्या दुर्वा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. काही दिवसांपूर्वीच या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर शिवानी व अंबर यांचा लग्नातील मराठमोळा लुक तुम्हाला आवडला काय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.